हा
आता नाही.
लाज वाटते का? आता चालू करायला लावला.
आणि छोटं बास्केट आणलंय आणि आतापर्यंत आम्ही फक्त काजू आणि अक्रोड घेतले ते.
किती किती घ्यायचे?
आणि हे छोटं आणले, तुला उचलन का? तू नंतर माझ्यावर ढकलू नकोस, मी नाही उचलणार.
नाही ना, तू तुला
आताच ट्रॉली घेऊन ये.
ते दाखवू नको, काजू आकडा घेतलेला.
काय
लोक लगेच कमेंट करतात.
पण सगळं हाच खातो, हाच खातो सगळं.
ते मी कट करणार आहे, ते कट करणार आहे सगळ्यांनी. परत नवीन नव्याने घे परत सगळं.
मी नाही करणार कट सगळं. साखर भर गपचूप. ए किती साखर मध्ये ते हे आहेत बघ ना, सगळं इथंच आणून टाकलेत वाटतं लोकांनी. नाही झालं पाच किलो अजून. लवकर लवकर भरो, खिशात नको, मुंगे लागतील.
खिशात बरोबर उद्या.
ये इसको बुढ़ापा आ गया है, कैरेट उठाते उठाते. बोला था मैंने. म्हाताऱ्यागत नको चालू. ली कसं बस आणले बाबा. हा नशीब थोडं घ्यायचं होतं म्हणून, नाहीतर बास्केट पिशव्या पण गाडीत सापडल्या आम्हाला.
हा ना, पिशव्या पण सापडलेत आपल्याला.
नशीब चांगलं आहे आमचं, डिकीमध्ये सापडल्या आम्हाला पिशव्या. आणि बास्केट बाहेर अलाउड नसतं आणायला, तरी आम्ही आणलंय. काय करायचं आता सांगितलं त्यांना.
अजून पिशवी कुठे
कसली पिशवी आणली बापरे, डिकीत सापडली आहे, पण ते शिंदे शिंदे झाले सगळे.
आणली नाही, सापडली का बस नशिबाने.
लवकर लवकर भर, पाणीपुरी खायची आहे.
कुठनं घेतलंय आपण? चहा वगैरे आमचं सगळं करून झालेलं आहे आणि आम्ही आम्ही व्लॉग चालू केलाय बघा.
कारण अनिकेत आला होता,
कोण पाहुणे आले तरी सांगायचं ना, पाहुणे म्हणले तर आम्हाला व्लॉग मध्ये नका घेऊ,
घेऊ नका म्हणले, पण सांगितलं तर पाहिजे.
सांगू पण नका आम्ही आलतो म्हणून. तर काहीच पायल जेवण पण होती, मी जरा थोडं तांदूळ घेऊन आलो, राशन जर कमी पडलं होतं. आणि मग मी आज तुमच्याशी गप्पा मारणार आहे. तू आज गप्पा मारणार तर तू व्लॉग कर हाताने. मग मी आता व्लॉग करणार. सर मोबाईल पकड.
गप आहे गप सर, मला नाही येते.
अरे हात पकड की असा. पकड तर एकदा पकड तर.
गप.
हा पकड.
हा प उगाच एवढा मागायला मोबाईल.
इकडे नको धरू. हा इकडे नको धरू. हा इकडे धर.
नको बाबा, गप बस. हा हा हॅलो हॅलो.
हा हे सोडा. हा बोल. हा बोल की. हा हा मी पायलची सासू आहे.
हा काय बोलू? कोण कोण ओळखतं मला सांगा. मी पायलची सासू बोलते.
हम्म हा इथं बघ ग्रीन लाईट कड.
मला हे तर ग्रीन नाईट हे बघायचं का?
हा हा
हे बघा, आता माझा मुलगा मला ब्लॉग करायला शिकवतोय. तर आता मी एक नवीन चॅनल माझा काढते. मी दिवसभर काय करते, माझं रुटीन कसं आहे.
इथं ग्रीन लाईट बघायचं.
अरे
अंगत नको करू. हा, इथं बघा पायल बघा खाली. आता वर कर की असा. हा, पायल दिसती मग मागं इथे साईडला अशी.
हा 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 हो का, आता माझा मुलगा मला हाताला धरून शिकवतोय.
हा,
पायल इकडं बघ, हा हाय कर.
माझी सून काम करते.
हा आता हे माझा नवीन चॅनल आहे, सगळ्यांनी सबस्क्राईबर करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट द्या. मी न मी नवीन चॅनल काढणार आहे आता.
हम्म आमचा बाजार उठून आले का नाही?
आणि तुम
तू नवीन चॅनल खोल, आमचा बाजार उठव.
हा तर कुणा कुणाला कमेंटमध्ये सांगा बरं मी नवीन चॅनल काढावं म्हणून, असं कुणाची इच्छा आहे?
तू पहिले तिथं बघ, इकडे लोक इथे आहेत.
हा अरे येत आहेत वय.
हा, लोक इथं आहेत, ही लोक आहेत.
हा बरं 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 सांगा बरं सगळ्यांनी, मी काढू का चॅनल? मी चॅनल काढते आणि सगळं माझं दिवसभराचं रुटीन सांगते, तुम्हाला लेक्चर देते, तुम्हाला ज्ञान शिकवते. कुणाला आवडेल सांगा कोण.
मग कोण रोकटोक करणार करा.
हा आणि मला कमेंट कमेंट करून आहे ना, मला बऱ्याच जणांची कमेंट यायला पाहिजे की काकू तुम्ही ब्लॉग काढा म्हणून.
हम्म हा
मी काढते. हे का आता मुलांनी मोबाईल हे का माझा
इकडे.
हात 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 त्यांनी हात धरलाय असा.
हा, आता बघा माझी नवरा बघा काय दाखव.
हम्म हात धरलाय आता माझा त्यांनी. आणि हे बघा आता हे आमचं आता कसं काय बोलायचं काय कळत नाही मला. आता पहिल्यांदाच म्हणल्यावर नाही का हो, जरा समजून घ्या बाळांनो मला तुम्ही. हे का हे का हे का हे का हे का असं असं
पप्पा नवरा माय पप्पा की नवरा बघितलात मध्ये पप्पा बाथरूम मध्ये घुसला.
हे का आता काय दाखवू मी ब्लॉग मध्ये सांगा.
दे मी दाखवते.
हा हा.
हे बघा, वरणच झालंय आताशी. आता लावते भात, पण त्याची गाठण मला सोडता येत नाहीये तांदळाच्या ह्याची. तेवढी सोडून दे ना सोनू,
हा?
तेवढी गाठण सोडून दे मला.
काय सोडून गाठ बंद करायचंय का?
गाठ गाठ हो.
बाथरूम मध्ये काय दम देतो का तुला?
नाही, तू हातच धुत होता ना, काय ते तेवढं ती गाठ नाही मला सोड सोडता येत. इसीलिए तो आपको बुलाया है मैंने. गाठ छुड़ा हो, फक्त तुमको मारूंगी मेरे नाखून से.
तुझी नक्की काय फक्त मला बॉस करायला दिलीत काय म्हणून बरोबर.
देखो कैसा बॉडी बिल्डर है ये. Thanks, धन्यवाद.
कधी असा आपल्या शेतातून कट्टा येणार तांदळाचा?
कधी येणार पप्पाला विचार, पप्पाला पप्पाला विचारायला लागल.
कधी येणार तुम्ही शेती करायला? जा पप्पाला विचार, कधी येणार शेती करायला? कधी येणार
पप्पा कधी जाणार तुम्ही गावाला शेती करायला? हो होय हो, किती दिवस बाहेरून तांदूळ आणून खायचेत? ओ पप्पा सांगा मला, उत्तर द्या. आपल्या शेतातले तांदूळ कधी भेटणार आहे आपल्याला? कधी तुम्ही जाणार तिकडे शेती करायला? होय मम्मी?
पप्पा दुसऱ्यांची जमिनीचं पटापटा बोलते पण आपल्या तुम्ही
हा, सगळ्यांच्या जमिनीचं बोलतील पण आपल्या जमिनीचं काय नाही बोलणार पप्पा. आणि आता तर काहीच नाही बोलणार, आता ब्लॉग चालू आहे म्हणल्यावरती, आहे की नाही?
कधी येणार आपले तांदूळ?
काय माहिती, आपण म्हातारा झाल्यावर येईल, आपण म्हातारा झाल्यावर.
हा पाठवली.
मला एक खुर्ची दे प्लीज आता. Thanks. माझी जागा आहे, माझी जागा आहे.
Thanks. ही माझी जागा आहे इकडं, इथं मी बसते रोज.
ते पण अजून चिंध्या आहे तिथं तर, ह्यांच्यापेक्षा जास्त चिंध्या आहे तिथं तर.
काय कधी येणार काय माहिती तांदूळ, कधी हे म्हातारा म्हातारी गावाला जातील आणि कधी तिथं शेती करतील.
आमच्यापेक्षाही अजून म्हातारा म्हातारी आहेत ना जिवंत.
नाही पण तुम्ही पण त्यांना हातभार लावायला जायला पाहिजे ना तिकडं.
ते करते शेती सगळे, त्यांना ह्यांना म्हणले तुम्ही पण या शेती करा आणि तुमचं वाटेचं घेऊन जावा.
हेच जात नाही, हेच जात नाही. हा पण हे जात नाही तेच की.
करणार कोण?